नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण सकाळीच एक व्हिडिओ बनवून टाकला होता, ज्यामध्ये मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीचे ॲडमिट कार्ड अवेलेबल झालेले आहेत, ते कसे डाउनलोड करता येतील या संदर्भात आपण त्या व्हिडिओमध्ये सर्व काही आपण सविस्तर माहिती जाणून घेतली होती. तर आता मित्रांनो जो आहे जे की जिल्हा न्यायालयाचे आता सविस्तर वेळापत्रक देखील जाहीर करण्यात आलेलं आहे. तर नेमकं परीक्षा कधीपासून सुरू होत आहे आणि परीक्षेचा शेवट कधी असणार आहे या संदर्भाची आपण संपूर्ण काही माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर जर तुम्ही अजूनही आपले मित्रांनो जिल्हा न्यायालय भरतीसाठीचे एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि जर तुम्ही नोट्स मिळवले नसाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करून ते सर्व काही मिळवून घ्या. मित्रांनो, परीक्षेच्या या अंतिम दिवसांमध्ये तुम्हाला त्याचा परिपूर्ण फायदा होणार असेल आणि जे एक्झामच्या रिगार्डिंग आहे आपण तेच त्यामध्ये सर्व काही अतिशय महत्त्वाचं इम्पोर्ट केलेलं आहे, त्यामुळे ते अतिशय महत्त्वाचं आहे, ते नक्की मिळवा. जर तुम्हाला मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियली सेलरची लिंक्स उपलब्ध आहेत, त्यावर तुम्ही क्लिक करून मित्रांनो तिथून सर्व काही मिळवू शकता. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण ज्युनियर क्लर्क आणि पिऊन हमाल या दोन्हीचे ॲडमिट कार्ड लिंक आपल्या टेलिग्राम ग्रुपवर आपण मेन्शन केलेले आहे. तर तुम्ही दोन्हीही लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या जे की तुमच्या पदानुसार तुम्ही त्या ठिकाणी तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. तर थोडक्यात पाहूया आपण नेमकं परीक्षा कधीपासून सुरू होत आहे आणि काय त्याची नोटीस आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, It is hereby informed that the screening test for the post of stenographer grade three will not be conducted. तर आता हे थोडक्यामध्ये स्टेनोग्राफ जे की ग्रेड थ्रीसाठी नाही आहे, जे की स्टेनोग्राफरसाठी, तर हे फक्त जे आहे तुमचं ज्युनियर क्लर्क आणि पिऊन हमाल या संदर्भात आहे असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. तर या ठिकाणी म्हटलं आहे की the screening test for the post of junior clerk and peon hamal will be conducted on fifth, seventh, eight, twelfth and fourteenth February two thousand twenty four. म्हणजे की मित्रांनो तुमची जी परीक्षा आहे येणारी, जी की टी सी एसद्वारे घेतली जाणारी आहे, ती जी आहे येत्या पाच फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. तर पाच फेब्रुवारीपासून ते चौदा फेब्रुवारीपर्यंत तुमची जी आहे परीक्षा चालणारी आहे. त्यामुळे तुमचे जर हॉल तिकीट जर तुम्हाला मिळाले नसतील, तुमच्या डॅशबोर्डमध्ये जर तुम्हाला तुमचे हॉल तिकीट दिसत नसतील तर मित्रांनो तुम्हाला घाबरण्यासारखं काही कारण नाही आहे. तर पाच, सात किंवा आठ तारखेला या ज्या विद्यार्थ्यांची जे की परीक्षा असणार आहे त्यांचेच फक्त हॉल तिकीट जे की अवेलेबल झालेले असतील. जे उर्वरित आहेत बारा आणि चौदाचे त्यांचे देखील हॉल तिकीट लवकरच उपलब्ध होतील, परंतु काही टप्प्याने म्हणजे की एक दोन तीन दिवसांना लेट तुमचे हॉल तिकीट उपलब्ध होणारे असतील. त्यामुळे खूप पॅनिक होण्याची आवश्यकता नाही आहे की माझा हॉल तिकीट आलं नाही आहे तर काय प्रॉब्लेम असू शकेल, तर तसं काही नाही. तुम्हा सर्वांचे जर फॉर्म सक्सेसफुली सबमिट झाले असतील तर तुम्हाला तुमचे हॉल तिकीट देखील डाउनलोड करायला मिळणारे असतील. त्यानंतर म्हटलेलं आहे की the hall ticket admit cards have been generated and made available in a respective profile created by the candidate while submitting their online application forms. तर ज्या तुम्ही डॅशबोर्ड आहात, म्हणजे तुमचं जे लॉग इन प्रो जे काही क्रेडेन्शियल आहे त्यामध्ये लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर डॅशबोर्ड ऑन होतो, त्यामध्येच तुमचे जे ॲडमिट कार्ड डाउनलोड करायला मिळणारे असतील.
समोर म्हटलं आहे, hence all the candidate hereby requested to download the admit card from the link mention below and read the all instruction carefully mention there before the attending their screen test at the exam center. ते जेवढे काही महत्त्वपूर्ण सूचना आहे, जे की आपण त्या संदर्भातचा आपला दुसरा व्हिडिओ हा लवकरच येणार असेल, ज्यामध्ये आपण सर्व काही महत्त्वपूर्ण सूचना आपण त्यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. जिल्हा न्यायालय भरतीचे जे काही नवीन सूचना आहेत आणि नेमकं कोणकोणत्या सूचनांचं पालन करावायचं आहे, परीक्षेला जाण्यापूर्वी कोणकोणत्या नियमाचं पालन करणं आवश्यक आहे, ते संपूर्ण काय आपण त्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, येत्या पाच फेब्रुवारीपासून तुमची परीक्षा सुरू होत आहे. त्यामुळे जर तुम्ही अजूनही आपले जिल्हा न्यायालय भरतीचे एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि नोट्स मिळवत असाल तर मिळवून घ्या आपल्या सेलरकडून कॉन्टॅक्ट करून मित्रांनो. आणि तेच सगळं फक्त अभ्यास जरी केला तरी तुम्हाला येत्या परीक्षेमध्ये मित्रांनो चांगले गुण मिळण्याचे शंभर टक्के चान्सेस आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आपले प्रिव्हियस व्हिडिओ लेक्चर्स पाहिले नसतील त्याची प्लेलिस्ट देखील आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे ते संपूर्ण काही व्हिडिओ पाहून घ्या. आपले लाईव्ह सेशनमधले तुम्ही सर्व काही टेस्ट सॉल्व्ह करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला येत्या परीक्षेमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण त्याचा फायदा होणारा असेल. तर मित्रांनो, अशी होती माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून हा व्हिडिओ समोरच्या विद्यार्थ्यांना मिळेल आणि तुमच्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.